मित्रांनो, नागलीचे पापड वाटले ना तुम्हाला तळताना बघून इतके फुलताय म्हणून, पण अंदाज चुकलाय बरं का पूर्णपणे तुमचा. अहो, कच्च्या केळीपासून बनवले पापड आहेत हे, उपवासाला सुद्धा चालतील बरं का. पण मग इतके फुलतायत म्हणजे खाण्याचा सोडा किंवा पापडांसाठी वापरला जाणारा फुल्याखार तरी वापरला असेल यामध्ये, नसेल वापरला तर इतके फुलतायत कशाने तेच आपण आजच्या या व्हिडिओमध्ये बघणार आहोत.
Welcome to mayudhikarecipes. मित्रांनो, आजच्या भागामध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत. आजच्या रेसिपीसाठी आपण अर्धा किलो साबुदाणा स्वच्छ धुवून त्यामध्ये उकळतं अर्धा लिटर पाणी घालून त्याला रात्रभर भिजत ठेवलेलं आहे.
आजच्या रेसिपीमधलं मुख्य इन्ग्रेडियंट म्हणजे कच्ची केळी. इथं आपण तेरा क मध्यम आकाराचे कच्चे केळे घेतलेले आहेत, ते साधारण वजनी एक किलो पन्नास ग्रॅम इतके भरले.
ही सगळी केळी आपण स्टीम करून घेणार आहोत.
मित्रांनो, आपण केळी स्टीम करायला ठेवली आहे तोपर्यंत रात्रभर भिजून ठेवलेला हा साबुदाणा आपण पुरण गाळाच्या चाळणीमधून चाळून घेणार आहोत.
मित्रांनो,
मित्रांनो, आमचा खानदेश केळीसाठी तर जगप्रसिद्ध आहे हे वेगळं सांगणं नको. विशेषतः जळगाव जिल्हा त्यात अग्रेसर असतो बरं का. आणि परिसरात राहण्याचा आम्ही खूप लाभ घेतो. स्वतः वैयक्तिक आमच्या आहारामध्ये केळीचं खूप, कच्च्या केळीचं विशेषतः खूप मोठं प्रमाण आहे आणि चॅनलवरती बऱ्याच रेसिपीज आम्ही तुमच्यासाठी सुद्धा शेअर केलेल्या आहेत. अहो, अगदी केळीच्या वेफर्सपासून तर केळीच्या पराठ्यांपर्यंत अगदी विविध प्रकारच्या रेसिपीज आम्ही तुमच्यासाठी शेअर केलेल्या आहेत. आता इथं आपण आजच्या रेसिपीमध्ये कच्ची केळी जी स्टीम करून घेतलेली आहे तिला जवळपास अर्धा तास आपल्याला स्टीम करायला लागलेला आहे. ती सुद्धा आपण पुरण गाळण्याच्या चाळणीमधून चाळून या साबुदाण्यामध्ये मिक्स करत आहोत. साबुदाणा अगदी लोण्यासारखा आपल्याला गोळा मिळालेला आहे. त्याच प्रकारे आपण केळीसुद्धा पुरण गाळण्याच्या चाळणीमधून चाळून त्यामध्ये मिक्स केलेला आहे. पुढे यामध्ये आपण दोन चमचे लाल तिखट घातले, त्याऐवजी तुम्ही चिली फ्लेक्ससुद्धा वापरू शकतात. एक चमचा अख्खं जिरं घातलं आहे. जिरं तुम्हाला उपवासाला जर घालत नसाल तुम्ही तर तुम्ही ते टाळू शकतात, पण जिऱ्याचा फ्लेवर ह्या पापडांसाठी अगदी परफेक्ट असा असतो. त्यामध्ये नंतर चवीनुसार मीठ घालायचं आहे, ते म्हणजे परफेक्ट प्रमाणासाठी जर तुम्हाला हवं असेल तर तीस ग्रॅम इतकं आपण मीठ यामध्ये घातलं आहे आणि मग नंतर याला आपण छान मिक्स करायचं आहे.
बरं,
हे नुसतं मिक्स करायचं नाही बरं का, अक्षरशः त्याला गुद्द्यांनी बुकलून काढायचं आहे. तुम्ही बघू शकतात व्हिडिओमध्ये ज्या पद्धतीने दाखवलं जातं आहे त्या पद्धतीने त्याला गुद्द्यांचा मार द्यायचा आहे.
मग ज्या
पद्धतीने आपल्याला जर एखाद्याने जर गुद्दा मारला तर आपण कसं तोंड फुगवतो रागात, तसंच याचं पण काहीच होणार आहे. हा सुद्धा थोड्या वेळाने तोंड फुगवेल. पुढे तुम्ही बघा, असं आहे बरं का, याला जेवढं तुम्ही जास्त बुकलणार ना तेवढा तो जास्त रागात तोंड फुगवणार.
मग याचाच
आपण जवळपास सात ते आठ मिनिटं याला बुकलून घेतलंय आणि तुम्ही मग बघू शकतात केळी आणि साबुदाण्याचा असा एकजीव मस्तपैकी लगदा झालेला आहे.
मग आता
आपण ह्या तिंबून घेतलेल्या गोळ्यामधून हलकासा पाण्याचा हात लावून ज्या आकाराचा पापड आपल्याला हवा आहे त्या आकाराच्या छोट्या छोट्या लाट्या म्हणा किंवा उंडे आपण तयार करून घ्यायचे आहेत. तुम्ही बघू शकतात व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे आपण ही सगळी कृती करायची.
आहे
मित्रांनो, अजूनही तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. माझ्या रेसिपीज तुम्हाला आवडत असतील तर लाईक करा आणि तुमच्या मित्र आप्तेष्टांमध्ये शेअर करायला मात्र विसरू नका बरं का.
मित्रांनो,
मित्रांनो, ह्या रेसिपीमध्ये पापड मेकिंगच्या या संपूर्ण प्रक्रियेमध्ये आपण तेलाचा आत्तापर्यंत कुठेही वापर केलेला नाही आहे आणि पूर्ण पापड बनेपर्यंत सुद्धा आपण पुढे करणार सुद्धा नाही आहेत. आता आपण पुरी यंत्राच्या साहाय्याने हे सगळे पापड आता लाटून दाबून घेणार आहोत. पुरी यंत्र सगळ्यांच्या घरी असतं असं गृहीत धरून आपण हे सगळं बघत आहोत. जरी समजा एक्सेप्शनली नसलं सुद्धा तरी आपण ह्या कागदांच्या मदतीने पोळपाटावर सुद्धा हे पापड लाटून छान तयार करू शकतो.
आपण हे सगळं मर्दन करून घेतलेलं साबुदाणा आणि केळीचं अगदी लोण्यासारखं मऊ मिश्रण,
ती छोटीशी लाटी आपण ह्या यंत्रामध्ये हलक्या हाताने दाबली तरी त्याचा मस्तपैकी गोल गरगरी त्याचा पापड तयार होतोय बरं का, तुम्ही बघू शकता.
आणि मग ह्या काड्यांच्या टोपलीवरती आपण हे सगळे पापड लाटून एक एक गोळा करायचे.
मित्रांनो, वाळवण रेसिपी म्हटलं की त्याचे खूप मोठी प्रिपरेशन असते. ती सगळी तुमच्यापर्यंत पोचवत पोचवत आणि व्हिडिओ शूटिंग वगैरे सगळं दोन दोन तीन तीन काही काही वेळा कुरडईसारख्या रेसिपीला चार चार पाच पाच दिवससुद्धा सगळा हा घ्यावा लागतो आणि खूप मेहनत करावी लागते.
आणि मग हे सगळं करताना आणि तुम्ही ज्या विश्वासाने हे सगळं बघतात आणि ते ट्रायसुद्धा करून बघतात, त्यामुळे तुमचं कुठेही नुकसान होऊ नये, तुमची रेसिपी फसू नये याचीसुद्धा आमची जबाबदारी वाढलेली असते. त्यामुळे आम्ही जास्तीत जास्त तुम्हाला मिठाच्या प्रमाणापर्यंत सगळ्या गोष्टी परफेक्ट सांगण्याचा प्रयत्न करतो. आम्हाला जो अनुभव येतो तो तुमच्यासोबत जशाच्या तसा शेअर आम्ही करत असतो.
त्यामुळे तुम्ही आवर्जून आवडलेल्या रेसिपीला लाईक करा.
इथं आता आपण जवळपास शेवटच्या टप्प्यामधली पापडं उन्हामध्ये वाळायला घात घालायला आणलेली आहेत आणि तुम्ही बघू शकतात हे पापड अगदी कडक उन्हामध्येच वाळवायची आहेत. तुम्हाला दिसेल पापडांची अजिबात एक कडसुद्धा चिरलेली नाही आहे आणि कुठल्याच पापडाला तडासुद्धा नाही आहे. आपण आता तासाभरामध्ये हे सगळे पापड जवळपास दाबून इथं वाळायला घातलेले आहेत. तुम्ही बघू शकता.
आणि हे सगळं सहज शक्य होतं ते त्या छोट्याशा पुरी यंत्रामुळे बरं का. आणि तुम्हाला दुसरी एक त्यातली फायद्याची गोष्ट सांगतो. घरामध्ये एखादा बिनकामाचा व्यक्ती जर असेल त्याला थोडंसं प्रोत्साहित करायचं आणि त्याला पुरी यंत्रावर बसवायचं आणि त्याच्याकडून सगळे पापड लाटून घ्यायचे. आता हे सगळे पापड मी नाही का लाटून दिले, च्या दोन दिवसाच्या उन्हामध्ये आपले पापड ठक्क वाळले बरं का.
अरे
आवाज ऐका. आता खरी गंमत आहे बरं का. आपण त्याला बुकलून काढलं होतं त्यामुळे त्याच्या रागामुळे तो किती फुलतो ते बघूया. तुम्ही शेवटपर्यंत बघा आणि त्याचं टेक्स्चरसुद्धा तुम्हाला शेवटी बघायचं आहे.
आणि तुम्ही सुद्धा हीच ट्रिक वापरा बरं का पापड फुलवण्यासाठी. बुकलून काढा त्यांना मिक्स करताना, येऊ द्या ना त्यांना राग. आपल्याला काय, आपल्याला पापड फुलला पाहिजे एवढंच महत्त्वाचं.
आशा करतो आजची ही इनोव्हेटिव्ह आणि परफेक्ट रेसिपी तुम्हाला खूपच आवडली असेल बरं का. करा ना तुमच्या मित्राच्या पण शेअर करा, त्यांना पण खाऊ द्या इतके मजेदार पापड
आणि कळू द्या त्यांना पण तुम्ही किती चोखंदळ आहात ते.
व्हिडिओच्या शेवटी तुम्ही पापड किती सॉफ्ट झालेले आहे ते सुद्धा बघा. भेटूया पुढील भागात अशाच मजेदार इनोव्हेटिव्ह रेसिपींसह. तोपर्यंत बघत राहा mayudhikarecipes. Thank you for watching. Good bye, take care.